तर पुढचा प्रश्न घेतो मी की आपल्याला हे 365 इंटरव्ह्यू जसे घेतले तसे आता पुढचे 365 दिवस समजा ह्या लोकांना आपल्याला काही थोडक्यात मेसेज द्यायचा असेल तर काय देऊ शकता?
365 दिवस 365 स्टोरीजमध्ये माझीही स्टोरी कव्हर झाली, हा पहिला ध्येय ठेवा. आणि शून्यातूनच प्रत्येकाने विश्व निर्माण केलंय, त्यामुळे this is also very important. 365 दिवस मी करायचं काय, तर मी छोटे आता मला पॉईंट्स दिलेले होते तिथले मी लिहून आणले तसे की पहिलं म्हणजे 365 दिवस एक तुम्ही रोज ही इंटरव्ह्यू पहा आणि सगळी यशस्वी माणसं आहेत, काहीतरी ते आपल्या जीवनाविषयी शेअर करतात, शून्यातून त्यांनी संघर्ष करत उत्कर्ष कसा केला हे सांगणार आहेत. म्हणून एक इंटरव्ह्यू रोज पहा हे सांगेन. पहिलं म्हणजे एक पुस्तक वाचण्याचा संकल्प करा की आठवड्याला मी एक पुस्तक तरी वाचेन. 52 आठवड्यात मी एक एक पुस्तक वाचेन, तर 52 आठवडे म्हणजे एक वर्ष म्हणजे 52 आठवडे. तर प्रत्येक आठवड्याला, कारण बिल गेट्स वगैरे या सगळ्या मोठ्या लोकांचा मी अभ्यास केल्यानंतर ते डिक्लेअर की मी ही 10 पुस्तकं 12 पुस्तकं पुढच्या वर्षी वाचणार आहे. मग आम्ही असं कधी करायचं की नुसतं दुसऱ्यांच्या स्टोरीज पाहत बसायच्या, वाचत बसायच्या नाही. Even you can do wonderful things. मी तुम्हाला सांगतोय, मी कधी रंगमंचावर उभा राहिलो अनेकदा नाही, 3500 पेक्षा जास्त प्रयोग बालगंधर्व आज येताना मी अक्षरशः आनंदाश्रू म्हणा काय म्हणा, पण मी फोटो काढत काढत आलो. रीमा लागूजींबरोबर फोटो काढला, कारण त्यांनी मला इथे, मला त्यांनी पण भरपूर गायडन्स दिला. इनफॅक्ट रीमाजी आणि मी युनियन बँक ऑफ इंडियामध्ये एकत्र कामाला होतो. बरेच फोटो काढले. लता दिदींना मी इथे भेटलो, इथे जिन्यावर त्यांचा आशीर्वाद घेतलाय मी. माझ्या मुलाबरोबर त्यांचा फोटो सुद्धा आहे. त्या काळात असं होतं की स्मार्टफोन नव्हते, स्मार्टफोन आता आला, आता आता आले. त्यामुळे मच्छिंद्र कांबळीजी, तुका तारीख वही या म्हणलं असा तुमच्याकडे मी सोडतोय, म्हाका दुसरीकडे कार्यक्रम हा, म्हाका मालवणी पण येतात. तर ते मच्छिंद्र कांबळी दिसले तिथे. मोहन वाघजी या विंगेत उभं राहून त्यांनी कार्यक्रम पाहिला. म्हणे एकपात्री एक तू गाजवतोस तुला, जमलं तुला, हे नाडी पकडता आली. म्हणजे ह्या सगळ्या मान्यवरांना इथे मी भेटलो. तर 365 दिवसामध्ये तुम्ही हे सगळं करा ना की माझंही काहीतरी कर्तृत्व आहे, माझंही काहीतरी इच्छा आहे नेतृत्व करण्याची. त्यानंतर मी म्हणेन की स्वप्न पहा. इथे मला जरा एक मिनिटं सांगायची सगळ्यांना, मनोहर जोशी सर आत्ता आत्ताच गेले आपल्यामधून. मनोहर जोशींनी खूप मला गायडन्स दिला. इनफॅक्ट राज ठाकरेजींकडनं इथेच याच दादरमध्ये त्यांच्याच घरी I will be a winner, कारण हे स्वप्न होतं माझं की I will write an English book, me English पुस्तक लिहीन, हे स्वप्न होतं माझं. मराठी मीडियममध्ये शिकलेलं, पण स्वप्न होतं माझं की मी एक इंग्लिश पुस्तक लिहीन. ते पुस्तक राज ठाकरेजींनी प्रकाशित केलं. त्याची एक कॉपी मनोहर जोशींकडे गेली. त्यांनी मला फोन केला, मला म्हणाले मी विजेता होणारच हे पुस्तक तू लवकरात लवकर मराठीमध्ये आणा तुम्ही, मी प्रस्तावना लिहिणार आहे, मीच प्रकाशन करणार आहे. That was an great honour to me. Manohar जोशींसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. अमेझिंग पर्सनॅलिटी, अनेकदा भेटायचो आम्ही, तासन तास बोलायचो, खूप गायडन्स दिला.
त्यांनी एकदा मला प्रश्न विचारला, आमची शेवटचीच भेट, आणि तेव्हा त्यांनी मला प्रश्न विचारला होता की तुला असं का वाटतं की तू विजेता झालायस, एवढे कार्यक्रम केलेस, एवढी पुस्तकं, 30 पुस्तकांचा लेखक आहे मी आज, हजारो प्रशिक्षणं झाली. मी थोडा गडबडलो, पण तिथेच बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होता, त्याला नमन केलं आणि म्हटलं की बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नीने त्यांच्यावर पुस्तक लिहिलं नाही, तुम्ही माझ्यासमोर बसलेला तुमच्या पत्नीने तुमच्यावर पुस्तक लिहिलं नाही, माझ्या पत्नीने माझ्यावर पुस्तक लिहिलंय मीच नावाचं, मी विजेता होणारचं पहिलं अक्षर मी आणि शेवटचं अक्षर च, मीच म्हणजे आत्मविश्वास. त्यांनी पुस्तक प्रकाशित केलं, त्याची पहिली आवृत्ती आता संपली. माझ्या मते माझ्या पत्नीने माझ्यावर पुस्तक लिहिलं म्हणून मी विजेता. आणि ते पुस्तक, हा नाही तर आजकाल बायका कुठे पुस्तक वगैरे लिहितात, मला नाही माहिती लिहित असतील तर, माझ्या पत्नीने लिहिलंय, माझ्याबरोबर सदैव असते ती, आणि she is the real witness.
क्या बात है, ग्रेट.
त्याच्यानंतर राजेश, हे दोघे जण माझ्याबरोबर असतात, त्यांनी सगळा प्रवास पाहिलाय. इथून याच रंगमंचावरनं जाताना कधी कधी खिशातून पैसे, आणि आणखीन एक सांगतो, बरीचशी नाटकं तुम्ही पाहता, ॲडव्हर्टाइजमेंट्स पाहता, कधी कधी थकबाकी राहून जाते की काही पैसे आलेच नाही, काय देऊ तुम्हाला. ते मॅनेजर्स असतात त्यांना पैसे, मी कधी कोणाचे ठकवलं नाही पैसे, कधीच एक रुपया नाही माझा कुठे देणं लागत नाही. This is something which is very important. तुम्ही खूप स्वप्न पहा, मोठी मोठी स्वप्न पहा, छोटी स्वप्न पाहू नका. आता एक जाता जाता आणखीन एक सांगेन आठवण म्हणून, निशिगंधांनी पुस्तक लिहिलं, ते पुस्तक बारामतीमध्ये गेलं. बारामतीमध्ये सौभाग्यवती अर्चना बारावकर त्यांनी माझ्यावर पुस्तक लिहिलं, कारण 125 स्वप्न लिहून काढली. This is something very important. तुम्ही जस्ट do it, हे करा तुम्ही. 125 स्वप्न लिहून काढली मी. 125 पैकी माझी 115 स्वप्न साकार झाली आहेत.
क्या बात,
एक मिनिट, मी रक्तदान करणारच हे स्वप्न होतं, हळूहळू ते बदलत गेलं. मी आज सांगायला आनंद होतो की मी 119 रक्तदान केले आणि 125 पर्यंत सगळं लिहून ठेवले.
क्या बात,
आणि हे सगळं करताना संकट येतील, you don't worry about crisis. पुस्तकही आहे छान, tough time never last, tough people do.
क्या बात.
मी किती नशीबवान आहे बघा, काय सांगतोय. 2021ला कोरोना पिरियड आणि तो सगळा एवढा विचित्र होता की आमच्या घरात 10 डेथ झाले. माझी आई गेली, that was a massive blow for me. सासूबाई गेल्या, माझे 4 गुरुवर्य गेले ज्यांच्यामुळे मी आज जिवंत दिसतोय. विद्युत मोहितेजी, ते आता या जगात नाही आहेत, पण she was the one who said, त्यांनी मला म्हटलं आत्महत्या कसला करतोस, हिंदुस्थान लेवलला उद्या ये आणि कामाला सुरुवात कर. पण काय सांगण्याचा प्रयत्न करतोय, त्याही नाही राहिल्या. असे 4 गुरु गेले, 4 विद्यार्थी गेले. काय सहन केलं असेल त्या एका माणसाने, 10 मॅसिव्ह ब्लोज एका वर्षात. आणि मग मला हार्टचा त्रास झाला.
मला वाटलं सर माधवबागचेच ट्रीटमेंट घेतली तुम्ही.
एक्झॅक्टली माझ्याकडे 3 रिपोर्ट्स आहेत. पहिला रिपोर्ट आला सह्याद्री हॉस्पिटल, दुसरा ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे, आणि तिसरा रिपोर्ट नानावटी हॉस्पिटल, की तुम्हाला ओपन हार्ट सर्जरी करावी लागेल.
खूप अभ्यास केला आणि वाचनाचा फायदा काय होतो तो सांगतो तुम्हाला. माधवबागचं हृदयस्पर्शी पुस्तक हे माझ्याकडे ऑलरेडी होतं, ते मी वाचलेलं होतं. आणि मग आजकाल कसं आहे ना, रिव्ह्यू प्रिव्ह्यू हे सगळं पाहतात. तर मी माझ्या राजाला सांगितलं की राजा बघ, हे माधवबागला जाऊन बघू का, कारण त्या तिन्ही डॉक्टरांनी थोडीशी भीती दिली होती की तुम्हाला हार्ट सर्जरी करताना तुमचा जीव जाऊ शकतो, ओपन हार्ट सर्जरी येते. आणि मग आम्ही माधवबागचा रस्ता निवडला. 7 दिवसात त्यांनी जी काही ट्रीटमेंट दिली, स्वप्न साकार होतात असं मला वाटतं. आज डॉक्टर माधवबाग ज्यांना मी एक फोन केला होता की ना you are all right, हे म्हणाले you are all right now, you can enjoy your life. म्हटलं डॉक्टर मी तेव्हाच समजेन की मी हृदयविकार मुक्त झालोय ज्यावेळेस तुम्ही मला रक्तदानाची परवानगी द्याल. ते म्हणाले 2 मिनिटं थांबा, पुन्हा रिपोर्ट एकदा बघतो. आणि त्यांनी मला सांगितलं गो अहेड, रक्तदान करा. मी कसला थांबतोय, लगेच जाऊन त्या दिवशी रक्तदान केलं.
क्या बात.
111वर लटकलेलं होतं, 112 झालं, आज 119 आहे, पुढच्या महिन्यात 120वा आहे. तर सांगण्याचा उद्देश काय आहे की स्वप्न पहा. आणि ते आयुर्वेदात म्हणतायत ना, ते एवढं पॉवरफुल आहे ना.
ग्रेट.
माधवबागची जी ट्रीटमेंट मी घेतली, 7 दिवस तिथे होतो, wonderful treatment. Thank you very much doctor sir. I am
मला साने सरांनाच प्रश्न विचारायचा आहे पुढे. सर, जसं त्यांना तुम्ही ट्रीट केलं तसं आपल्या प्रेक्षकांना पुढचे 365 दिवस हेल्दी राहण्यासाठी थोडक्यात काय तुम्ही टीप द्याल?
yeah.
अच्छा, हेल्दी राहण्यासाठी. बरं, नॉर्मली ना मी असं समजतो की जसं आत्ता कणकवलीकर साहेब म्हणाले की नॉर्मली हेल्दी माणूस तेव्हा राहतो जेव्हा आपण इकडनं हेल्दी राहतो. बऱ्याच वेळेस तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं असेल की जसं आता तुम्ही म्हणालात की ते काही जे काही 10-12 ब्लोज जे काही तुम्हाला त्या वर्षभरात आलेले त्यांनी मेजरली इथे आघात केलेला होता. जेव्हा कधी इथे आघात होतो तेव्हा हे शरीर काहीच कामाचं राहत नसतं. सो सगळ्यांना नॉर्मली जर हेल्दी राहायचं असेल, रोग झाल्यानंतर त्या रोगाला बाहेर काढायला आम्ही आहोत, पण डॉक्टरचा जन्म ह्याच्यासाठी झालेला नसतो की झालेल्या रोगाला बाहेर काढायला. डॉक्टरचा जन्म रोग होऊनच द्यायला नाही पाहिजे ह्याच्यासाठी झालेला असतो.
स्वतः डॉक्टर बोलतात बघा आता.
सो मेजरली रोग झाल्यानंतर काय खायचं काय नाही खायचं हे बरेच आजकाल ज्ञान सगळीकडे बाजारात मिळेल. सो तिथे या परत मी इकडे सांगण्यात काय अर्थ नाही. मला वाटतं की आपण इथून जर जास्त हेल्दी राहिलो तर जास्त छान होऊ शकतं. आणि ह्याला हेल्दी राहायला मेजरली 3 गोष्टी मला नॉर्मली आवडतील सांगायला. सर्वात पहिलं म्हणजे आता जसं साहेब म्हणाले की बी ॲम्बिशियस, की तो ॲम्बिशन मे बी छोटा असेल मोठा असेल, जगाशी आपण जेव्हा कम्पेअर करू आपलं ॲम्बिशन तेव्हा कदाचित त्या ॲम्बिशनला आपल्याला व्हॅल्यू छोटी असेल मोठी असेल, whatever it is, but बी ॲम्बिशियस. आणि ॲम्बिशन ठेवणं हे स्वतःच्या मनाला नेहमी पुढचं गाजर लावून ठेवण्यासारखं आहे की मी मला पुढे काही ना काहीतरी अचीव करायचं आहे आणि ते अचीव करण्यासाठी मला माझी बॉडी छान ठेवायची आहे. ह्याच्यासाठी आपण कंटिन्युअस जर ॲम्बिशियस राहत राहिलो तर आपण स्वतःच्या हेल्थची नक्की आपण काळजी घेणार. सो सर्वात पहिली गोष्ट माझ्याकडनं असेल बी ॲम्बिशियस. ॲम्बिशन कुठल्याही प्रकारचं असेल, जसं सरांचं म्हणणं होतं की मला रक्तदान करायचं आहे, याचं ॲम्बिशन असेल. काही लोकांना असेल मला कोणाला तरी जेवायला खायला घालायचं आहे, ते ॲम्बिशन असू शकेल. काही लोकांचं म्हणणं असेल मला प्रेसिडेंट ऑफ इंडिया बनायचं आहे, ते ॲम्बिशन असू शकेल. हजारो ॲम्बिशन्स असू शकतात. So whatever it is, be ambitious would be the first thing. Second गोष्ट की जे काही आपण करू त्याच्यात आपल्याबरोबर आपले कलिग्ज असतात, आपला स्टाफ असतो, आपले सुपिरियर्स असतात, आपले इन्फिरियर्स असतात, सगळी लोक असतात. ही जी लोक आहेत हा आपला ॲसेट आहे. आपण बऱ्याच वेळेस समजतो की आपलं घर, आपलं गाडी, आपलं काही ना काहीतरी फिक्स्ड ॲसेट वगैरे वगैरे ह्या गोष्टी समजतो ॲसेट, पण हे ॲसेट नाही, ॲसेट आपली माणसं आहेत. जेवढे माणसांना आपण प्रेम करू, जेवढ्या माणसांना आपण जवळ ठेवू, जेवढ्या माणसांना आदर देऊ, रिस्पेक्ट देऊ, तेवढाच रिटर्न बॅक आपल्याला त्या गोष्टी मिळतात. सो त्या लोकांवरती आपले आई वडील असतील, रिलेटिव्ह असतील, स्टाफ असेल, सिनियर्स, ज्युनियर्स, या सगळ्यांना जेवढं प्रेमाने आपण ठेवू शकू, that would be the second thing, की जास्तीत जास्त प्रेमाने आपण राहूया. म्हणजे जेवढं आपण प्रेम देऊ तेवढं आपल्याला प्रेम सुद्धा मिळेल, त्याच्याने परत ह्याची हेल्थ जबरदस्त छान होते. आणि थर्ड गोष्ट सर्वात इम्पॉर्टंट की लाईफमध्ये नेहमी चॅलेंजेस येत राहणार. त्या चॅलेंजेसला आल्यानंतर त्या चॅलेंजेसवरती मात करताना बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की आपल्याकडनं हे चॅलेंज पार होणार नाही, आपण कदाचित हरू शकू. सो तिथे हरण्याची गरज नाही. मनाला नेहमी सांगत राहणे, जसं आता सरांनी सांगितलं की tough times will pass over and tough person will stay over. जेवढं आपण मनाने टफ राहू, मनाने आपण मनाला स्वतःला हे सांगत राहू की मी पुढे जाऊन ह्याच्यावरती ओव्हरकम करणार आहे आणि हा चॅलेंज ओव्हरकम करायलाच मला त्यांनी खालती पाठवलेला आहे, म्हणून त्याच्याकडनं हा चॅलेंज ओव्हरकम होत नव्हता म्हणून त्यांनी एजंट पाठवलेला आहे खालती. सो त्या एजंटचं काम आहे त्याचं काम करून देणं, त्या चॅलेंजला ओव्हरकम करणं. आणि ह्या तीन गोष्टी जर आपण करत राहिलो, जसे सुरुवातीपासून सांगितले तीन गोष्टी, ह्या तीन गोष्टी जर करत राहिलो आणि ह्याला जर आपण नेहमी पॉझिटिव्ह ठेवलं आणि जेवढं आपण छान जगात देऊ तेवढ्या छान गोष्टी आपल्याला परत येतील, हे जर छान करत राहिलो तर माझ्या मते मनाला छान ठेवलं तर तनाला वेगळं काही करायची गरजच राहत नाही. कारण का रोग नेहमी इकडनं सुरुवात होतो आणि नंतर इकडे जातो. आपण आयुर्वेदात असं म्हटलं जातं की जे काही हृदय असतं, हृदयम द्वौ तटस्थिते हेयम च देयम च, म्हणजे काय, तर माझ्या शरीरात, आपल्या सगळ्यांच्या शरीरात दोन हृदय असतात, एक ह्या टोकात, एक ह्या टोकात. या दोन्ही हृदयांना जर आपल्याला छान ठेवायचं असेल तर आपल्याला इथून जर आपण छान गोष्टी विचार केल्या तर ह्याला जास्त मदत करायची गरजच लागत नाही, कारण का हा हेड ऑफिस आहे आणि हा ज्युनियर ऑफिस आहे. ह्याला छान ठेवलं तर हा आपोआप छान राहील.
क्या बात आहे, ग्रेट ग्रेट ग्रेट. जसं दोघं जण सांगतायत की स्वप्न बघा किंवा ॲम्बिशन्स करा, किती जण दुसऱ्यांचे सोशल मीडियाचे स्टेटस बघतात? जरा हात वर करा. सगळे करणार नाहीत, बघतात बरेच जण. सर, दोन ओळी त्याच्यावरती मिळलेल्या होत्या की आपला जन्म दुसऱ्यांचे सोशल मीडिया स्टेटस बघण्यासाठी झालेला नाही आहे, तर आपला सोशल स्टेटस घडवण्यासाठी झालेला आहे. टाळ्या वाजवू शकता तुम्ही लोक. मॅडमला तोच प्रश्न मला विचारायचा आहे पुढे की आपण जसं घरात राहतो आणि जसं दोघं पण सांगतायत की स्वप्न बघा किंवा मेंटल हेल्थ आणि फिजिकल हेल्थ चांगली ठेवायची, तर कुठेतरी घराचा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे याच्यामध्ये. तर तुम्ही लोकांना पुढचे 365 दिवसासाठी काय थोडक्यात टिप्स द्याल की त्यांचं मेंटल हेल्थ किंवा फिजिकल हेल्थ चांगलं राहील, किंवा त्यांनी जसं सांगितलं की ते जे स्वप्न बघतायत ते पूर्ण करण्यासाठी त्यांना काय करता येईल?
मुळात तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की बऱ्याच जणांना असं वाटतं की वास्तुशास्त्र म्हणजे डिफरंट फील्ड, याचा कुठल्या गोष्टीशी असा संबंध काय आहे? मला सांगा की आपली ही जी बॉडी आहे, आपल्या बॉडीबद्दल आपल्याला अवेअरनेस हवा की नको? कित्येक जणांना फिजिकल ॲनाटॉमीबद्दल काही नॉलेज नाही आहे. BE आहेत, ME आहेत, एखाद्या पर्टिक्युलर जॉबमध्ये PhD केलेलं आहे, परंतु what about our body? या मशीनबद्दल नॉलेज नसतं. आपली ग्लँड्युलर सिस्टीम काय याच्याबद्दल माहिती नाही, हार्मोनल सिस्टीमबद्दल नॉलेज नाही. हा अवेअर असणं खूप गरजेचं आहे, तरच आपलं शरीर शुद्ध आणि बॅलन्स राहणार आहे. त्याचप्रमाणे आपलं शरीर, त्याच्यानंतर आपली वास्तू, आपल्या घराबद्दल, आपल्या शरीराबद्दल जो आपल्याला अवेअरनेस हवा तोच आपल्या घराबद्दल पण आपल्याला अवेअरनेस असणं अतिशय गरजेचं आहे. वास्तुशास्त्र is completely based on science. मग तुमच्या घरामध्ये जे इन्फ्रारेड रेज येतात ते किती डिग्रीतून येतात, अल्ट्राव्हायोलेट रेज कुठल्या डिग्रीतून येतात, सनलाईट येतो की नाही, विंड प्रेशर किती आहे, क्रॉस व्हेंटिलेशन घरामध्ये होतं की नाही, घरातलं ब्रह्मतत्व ओपन आहे की नाही. जर घरातलं ब्रह्मतत्व ओपन असेल तर घराची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कमी राहते. आता तुम्ही गाडी घेता, बघता ना सगळ्यात कुठल्या गाडीची सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कमी आहे त्याची स्टडी करून तुम्ही कार पण घेता, कारण त्याच्यानेच आपण बॅलन्स राहणार आहोत. त्यामुळे या प्रत्येक गोष्टीसाठी आणि फिजिकल आणि मेंटल, मी सांगते तुम्हाला की या सगळ्या गोष्टीचा आपल्या हार्मोनल बॉडीवर परिणाम होतो. आणि हार्मोनल बॉडी 0.01% किंवा 0.01% कमी किंवा जास्त जरी झालं हार्मोनल लेवल तरी फिजिकल आणि मेंटल दोन्हीही प्रॉब्लेम येतात. त्यानंतर आपली thought process is very important. बऱ्याचदा मला असं करावं लागतं की घरामध्ये जे आहे ते आहे, परंतु त्यांची थॉट प्रोसेस कशी आहे घरातली याच्यासाठी मला त्यांचं काउन्सिलिंग करायला लागतं. आजकाल ना घराघरामध्ये आपण बघतो की रिलेशन्स चांगले नाही आहे, हजबंड वाईफचे रिलेशन्स चांगले नाही, पॅरेंट्स आणि मुलांचे रिलेशन्स चांगले नाही. Everywhere there are problems. मग ती हार्मोनी सगळी मेंटेन करणं, घर कसं सुख पाहिजे, बाहेरून आल्यानंतर आपल्याला असं समाधान वाटलं पाहिजे. बऱ्याचदा असं पण होतं की आपण म्हणतो की बस आता मला काही नको, आता फक्त स्वर्गातच जायचं आहे मला, स्वर्गात गेल्यानंतरच मला सुख मिळणार आहे. पण मी विचारते तुम्हाला सगळ्यांना की त्यासाठी मरायची काय गरज आहे? आपण आपल्या घराला स्वर्ग नाही बनवू शकत? बनवू शकतो विथ the help of वास्तुशास्त्र. आणि या वास्तुशास्त्राच्या माध्यमातून आम्ही अनेक गोष्टी केलेल्या आहेत, खूप प्रयोग केलेले आहेत. आणि वेगवेगळ्या लोकांमध्ये, म्हणजे मतिमंद लोक असेल, कोणी हँडिकॅप आहे किंवा कुठल्या, आम्ही असे पण प्रोग्राम केले की पोलीस डिपार्टमेंटमधल्या लोकांना आपण याच्यातून, मेन म्हणजे मी रेकी ग्रँडमास्टर पण आहे, मी रेकी ग्रँडमास्टर आहे, नॅचरोपॅथिस्ट आहे आणि बरेचसे ऑकल्ट सायन्स जे आहेत त्याचं सगळ्यांचं नॉलेज माझ्याकडे आहे. त्यामुळे कैदी जे आहेत त्यांच्या मनोवृत्तीत पण कसा बदल होईल त्यासाठी पण आम्ही अभ्यास केला आहे. इवन आम्ही एका जेलचं पण वास्तुशास्त्र केलं आहे की तिथे राहणारे कैदी त्यांची थॉट प्रोसेस पण चेंज झाली पाहिजे, ते नॉर्मल झाले पाहिजे. कारण कुठल्याही जेलमधल्या कैद्यांचं म्हणजे त्यांची मानसिकता कशी असते आणि तिथलं वातावरण, तुम्ही जर OTTRवर याच्यावर जर तुम्ही जर कुठले पिक्चर्स बघितले समजा, वेब सिरीज किंवा वेब मूवी, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तिथलं ॲटमॉस्फिअर म्हणजे भयानक. परंतु अशा ठिकाणीही आपण शांतता निर्माण करू शकतो वास्तुशास्त्राच्या माध्यमातून.
क्या बात आहे, ग्रेट.